पालोरा येथे डॉक्टर ओमप्रकाश गिऱ्हेपुंजे यांच्या ग्रीन व्हिलेज उपक्रमांतर्गत शंभर झाड लावून वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाले. भविष्यात एक हजार झाडे लावण्याचा ग्रीन व्हिलेजचा उपक्रम आखण्यात आला आहे. पवनी तालुक्यातील पालोरा येथे दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर ओमप्रकाश गिऱ्हेपुंजे ग्रीन व्हिलेज उपक्रमांतर्गत पालोरा गावात विविध जातीची शंभर झाडे लावून ठिकठिकाणी वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. सध्याच्या वातावरणात फार बदल होत आहेत. यावर्षी आपल्या देशातील आणि जगातसुद्धा वातावरण फार उष्णतेचे होते. जिकडे तिकडे जास्त वापरण्यात येत असलेल्या ए सी आणि कमी होत असलेली झाडे यामुळे हवेतील गारवा कमी होत आहे. त्याच अनुषंगाने आपण एक सामाजिक आणि पर्यावरण बदल असलेले दायित्व म्हणून भरपूर झाडे लावून त्याचे संगोपन करायला पाहिजे. गावातील नागरिक म्हणून आपण आपल्या गावात झाडे लावा झाडे जगवा या उपक्रमांतर्गत हरित पालोरा, ग्रीन पालोरा व्हायला पाहिजे. त्याकरिता इच्छुक गावातील नागरिकांनी आणि संस्थांनी या उपक्रमात सहभागी व्हावे. ज्यांना वृक्षमित्र म्हणून सहभाग घ्यायचा असेल त्यांनी आपली नावे द्यावीत, असे आवाहन पालोरा येथील माजी सरपंच अनिता गिरेपुंजे यांनी केलेले आहे. भविष्यात एक हजार झाडे गावात लावण्याचा त्यांचा मानस असून या ग्रीन व्हिलेज उपक्रमाला गावातील सर्व नागरिकांनी सुद्धा सहकार्य करावे, असे आवाहन सुद्धा.